नमस्कार, मी सृष्टीसाठी आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील नवी सांगवीच्या पी डब्ल्यू डी मैदानात आले आहोत आणि आज स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या जयंतीनिमित्त अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप आहेत. काय सांगाल, कितवे वर्ष आहे या शिबिराचे आणि कशा पद्धतीने या शिबिरामध्ये नोंदणी होते?
हे दहावं वर्ष आहे अटल महाआरोग्य शिबिराचं. यावर्षी लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या बासष्टाव्या जयंतीच्या निमित्तानं हा दहावा अटल महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. यामध्ये पिंपरी चिंचवडमधील नामांकित, पुणे जिल्ह्यातील नामांकित, महाराष्ट्रातील सर्व नामांकित हॉस्पिटल म्हणजे टाटा हॉस्पिटलपासून तर आपल्या इथल्या बिर्ला हॉस्पिटलपर्यंत असे नामांकित जवळपास चौसष्ट हॉस्पिटलांनी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये एन्जिओग्राफी असेल, कॅन्सर असेल, ऑर्थोपेडिक असेल, मेमोग्राफी असेल, कॅट्रॅक्ट असेल, अशा विविध आजारांवर रुग्णांवर उपचार करण्याचं या शिबिरामध्ये नियोजन केलेलं आहे. प्रतिसाद मागच्या वर्षीपेक्षा चांगला मिळाला आहे. कालच्या दिवशी जवळपास एकोणपन्नास हजार लोकांनी व्हिजिट दिली, त्यांचं स्क्रीनिंग झालं आणि पुढे पुढील उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलांकडे त्यांची नोंद झालेली आहे. आणि आजच्या दिवसामध्ये दुपारी आता एक वाजेपर्यंत जवळपास पस्तीस हजाराची पेशंटची नोंदणी झाली, पेशंटनी स्क्रीनिंग केलं आणि त्या त्या हॉस्पिटलला त्यांना पुढील उपचारासाठी पाठवलेले आहे. सांगायला थोडं हे म्हणजे कालच्या ज्या स्क्रीनिंगमध्ये जवळपास एक दहा रुग्णांना एन्जिओग्राफी सजेस्ट केलं होतं ई सी जी केल्यानंतर, तर त्या दहा रुग्णांना आम्ही रुबी हेल्थ केअर असेल, आदित्य बिर्ला असेल, इतर बाकी संस्था हॉस्पिटल असतील त्यांच्याकडे पाठवून आणि महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत आणि आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत ह्या पा दहा पैकी जवळपास सहा लोकांचं एन्जिओग्राफी झालेली आहे आणि त्यांना पुढील उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ते दाखल झाले.
कोणते कोणते हॉस्पिटल आणि डॉक्टर या शिबिरामध्ये सहभागी झाले आणि किती प्रकारच्या शस्त्रक्रिया या शिबिराच्या माध्यमातून होणार आहेत?
आता जर तुम्ही पाहिलं तर जवळपास अठ्ठावन्न ते साठ हॉस्पिटल इथे सहभागी झालेले आहेत. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे टाटा हॉस्पिटल पासून, मुंबईच्या टाटा हॉस्पिटल पासून तर पुण्यातील आपल्या बिर्ला हॉस्पिटल पर्यंत, म्हणजे मग त्यामध्ये महाराष्ट्र शासन असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, त्याच्यानंतर लक्ष फाउंडेशन असेल, अशा दिव्यांग लक्ष फाउंडेशन आणि दिव्यांग सेल यांच्या माध्यमातून यावर्षी सर्वात प्रथम ऐंशी टक्क्यापेक्षा जे जास्त दिव्यांग आहेत, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत, अशा लोकांना इलेक्ट्रिक कार म्हणजे इलेक्ट्रिक गाडी देण्यात येत आहे की त्याला त्याच्या त्या गाडीवर स्वतःचा व्यवसाय करता येईल आणि त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची ते इलेक्ट्रिक गाडीच्या माध्यमातून त्याला सोय करून देण्यात आलेली आहे. आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब आज येऊन गेलेत. थोड्या वेळाने पंकजाताई मुंडे नामदार त्याही येत आहेत आणि त्यांच्या निमित्तानं आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मी लोकांना एकच आवाहन करेल की आपण आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, आपल्या तब्येतीची निगा राखली पाहिजे आणि निश्चितच की आजार झाल्यानंतर आपण डॉक्टर किंवा दवाखान्यात जायच्या अगोदर आपण स्वतःची काळजी घेतली, रोजच्या रोज नियमित आपण व्यायाम केला, आहार घेतला. आता उन्हाळा चालू झालेला आहे, उन्हाळ्याच्या दृष्टीने डिहायड्रेशन होत असतं तर पाणी जास्त पिलं पाहिजे. उन्हापासून म्हणजे दुपारच्या वेळेस मध्ये आपण थोडा आराम करून, काम नसेल तर दुपारी थांब आपण आराम करावा. आणि यावर्षी उन्हाळ्याचा आपण हवामान खात्याने सांगितलंय की यावर्षी उष्णतेची तीव्रता जास्त आहे, म्हणून सर्व नागरिकांनी त्याची काळजी घ्यावी, जास्तीत जास्त पाणी प्यावं आणि आपली आरोग्याची काळजी घ्यावी, असंच मी सर्व नागरिकांना या आरोग्य शिबिराच्या निमित्तानं मी आवाहन करेन.